Live save filter my cam शून्य आता पहा दहा थेट समा पर्याय ब शेअर करा शेअर करा निवडले. YouTube WhatsApp news feed YouTube पर्याय बट व्यवस्थापकीय नियंत्रक सादर आहेत. या बंद कर जाणून बंद यूट्यूब समाप्त थेट तेहतीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. पंच थेट समाप्त पर्याय निर्माणकर्ता टू चॅट पर Harshad like hi feed my cam शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
या पटपट सर्वांनी <clears throat> Comment करा.
एक आता पाहत आहेत एक लाईक. एक थेट सम पर्याय निर्माण अंजली तलवार दादा जेवण झाला आहे का? बट अंजली तलवार हाय दादा बटण.
हो ताई, जेवण झाले. नमस्कार ताई. हाय ताई.
हर्षद तत्वेचे पालन करा.
पहिल्यांदा आलो होतो, पण ते प्रॉब्लेम झाला होता थोडा आणि सर्वांनी या लाईव्हमध्ये पटापट.
अधिक जाणून घ्या बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप लिंक उपलब्ध आहे. पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा वापरा.
तुम्ही सांगितलं होतं ताई, ते झाला प्रॉब्लेम सॉल्व्ह सगळं झालं. तुमचा मेसेज पण आले होतं तिथं फोनपेवरती. अ, वरती बघितलं मी चॅट मेसेजमध्ये तुमचा फोनपेमध्ये.
अंजली अंजली तलवार दादा आले टम्ही यावा बटण.
ओके ओके ताई.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
मी तुमचा मेसेज बघितला होता तिथं. अ, पूर्ण नाव अ, काय तुमचं ते अंजली चंद्रशेखर तलवार तिथं नाव होतं पूर्ण मेसेजमध्ये तुमचं फोनपेमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अंजली तलवार आटा चालू झाला का बटण.
हो ताई, आणि तुम्हाला मेसेज करणार होतो मी.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला म्हटलं बघा त्याच्यावरून चॅटिंग होती का तर म्हटलं.
निर्माण पर्याय समा थेट दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर सर्वांनी या पटपट मित्रांनो लाईव्हमध्ये.
कॅम मा फीड हाय लाय अंजली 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 तलवार हो का बटण.
हो ताई, आणि म्हटलं मेसेज बघा.
अंजली तलवार आटा चालू झाला का बटन. चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
म्हटलं मेसेज करावा. म्हटलं पुन्हा मला बोलतील म्हटलं काही काम असेल म्हटलं ताई आपली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> अहो, को cobra king cobra king cobra अरे चित्रपट. ओ.
निर्माण पर्याय समा थेट दोन शून्य आता पाहत आहेत एक लाईक. थेट समा पर्याय निर्माण अंजली तलवार पैसे आले का बाग बटण सूची चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट तीन एक आता कॅमेरा सुरू करा.
हो ताई, लाईव्ह चालू आहे माझी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ताई ब हेच समजत होतो मी की तुम्ही आले तेवढं बस होता खरं म्हणलं ताई. तुम्ही आली म्हणजे मला एक बहीणच भेटली देवानी. ते असे म्हणजे तुमच्या बाय आपल्या बाई ते शून्य आहे. कारण की माणूस पैसे कधी पण भेटते, पण माणूस अ, आयुष्यात पहिली वेळच भेटतो ना, आणि नातं एकदम टिकवावं लागतं. खरं म्हणलं ताई.
मायक्रोफोन कॅमे एक आता पा थेट सम पर्याय निर् चॅट अंजली तलवार पेस पटवाले बागा आटा बटण.
हो ताई.
अंजली तलवार पैसे आले का बाग बटण.
आणि पैशापेक्षा पैशापेक्षा ताई आपण आहे ना रक्ताच्या नात्यावर विश्वास ठेवायला पाहिजे खरं म्हटलं ताई.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे प्रेमाच्या नात्यावर एकदम आणि नातं जबर बहीण भावाचं. पैशापेक्षा बहीण भावाचं नातं मजबूत असायला पाहिजे. अ,
निर्माण पर्याय.
माणूस एकदा आपण
समा थेट एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर सर्वांनी लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. ओके ताई. आपला विश्वासू आपकी पसंत ऐ की रेडिओ प्रोग्राम सारखं करावं का सुरू, पण ते मला जमतच नाही.
चा थेट सम पर्याय निर् चॅट अंजली तलवार अगदी बरोबर दादा बटण सु अंजली तलवार पेस पटवाले बाग चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
आणि खरं ताई आणि तुम्हाला कधीच विसरणार नाही खरं म्हटलं ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि बरेचसे लोक आले बरं का आमच्या स्पीडमधले, पण दोन तीन महिने राहिले आणि असं विसरल्यासारखंच केलं आम्हाला. पण खरंच तुम्ही ताई मनापासून आल्या, येतात लाईव्हमध्ये. खरंच मी तुमचे आब thank you तर म्हणू शकत नाही, कारण की म्हणतात ना बहीण भावाला आणि भावाने बहिणीला कधी धन्यवाद म्हणू नये, कारण की बहिणीचं कर्तव्यच असतं ते खरं म्हटलं तर.
निर्माण पर्याय समाप्त थेट पाच मी दोन आता पाहत कॅमेरा मायक्रो कॅम पा थेट सम पर्याय निर अंजली तलवार दादा आज जीवन के होता दादा बटण सूचीमध्ये आहे दहा आयटम.
बरोबर आहे का नाही? दोडक्याची भाजी, दाल भात आणि चपाती बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles>
चॅट पर्याय निर्माण पर्याय समाप्त थेट पाच दोन आता पाहत आहेत एक लाईक.
ते म्हणतात ना <chuckles> अ, तर बहीण भावाला कधी thank you म्हणू नये म्हणतात. <chuckles> आणि खरंच मी टेक्नॉलॉजीमुळे सगळे काही जगामध्ये सगळ्या ओळखी होतात आणि खरंच अ, अ, मी ना अ, जे जळगावला सुद्धा गेलेलो आहे दिव्यांग सॉरी दिव्यांग लोकांचे कार्यक्रमात शूटिंग घेण्यासाठी. तो कार्यक्रम मी डिलीट केला होता, कारण की त्या हॉलमध्ये रेंजचा प्रॉब्लेम होता, कॉन्फरन्स हॉलमध्ये कॉलेजच्या. लाईव्हमध्ये इतके लोक बघायचे, पण जायचा प्रॉब्लेम डायरेक्टच. अरे देवा, अरे पेनड्राईव्ह गेलं कामातून असं नाही.
कॅमेरा दोन थेट सम पर्याय निर्म अंजली तलवार दादा मला खूप आनंद आहे की मला ॲजवेट की देवा मला खूप पैसे दी मी टुलडना बटन सूचीमध्ये आहे.
हो ताई आणि खरंच मला <chuckles> अ,
अकरा आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अंजली तलवार होमिटा पारमनेडिला टुल माझं छोट भाव आहे टू बटन.
हो ताई. <chuckles>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि अं, खरं म्हणलं मोठ्या बहिणीची अ, मोठ्या बहिणीला कधी thank you म्हणून नाही आणि खरंच आपण अ, ताई असंच अ, नातं टिकून राहू दे आपलं. अ, हं. अरे पेनड्राईव्हला काय झालं? कॉडमध्ये सिलेक्ट हा झाला, आत्ताशिक झालं. Sorry, sorry. त्याच्यामध्ये कॉम्प्युटरचे फोल्डर असतात बरं का ताई. आमचे कॉम्प्युटरचा अभ्यासक्रम आहे बंदा इंग्लिशचे. आणि मला इंग्रजी जमतच नाही बाबा, थोडं काय भानगड आहे काय माहीत. मी गंज प्रयत्न केला, वेगवेगळे क्लास लावले, पण मा माझ्या डोक्यात बसत नाही इंग्रजी.
अंजली अं, अंजली तलवार होमिटा पारमन चॅट परि निर्म परि समा थेट सात शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
ल- अरे बाबा सोडू नका रे बाबा, लाईक करा आम्हाला.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तर आहे ना अ, पेपर अ, म्हणजे पूर्ण अभ्यासक्रम असतो त्याच्यामध्ये लॅपटॉपचा. <chuckles> मला इंग्रजी ना खरंच जमत नाही ताई.
स थेट सम पर्याय निर्म चॅट अंजली तलवार हो ना की बटन सु अंजली तलवार होमिटा पारम अं, अंजली तलवार आज सेगल झोपल का जावाल बटन.
हो. हो ताई, मी बाहेर आलेलो आहे.
चॅट पर्याय निर्म पर्याय समाप्त बटन.
आई आईला म्हणलो होतो, आई मला लाईव्ह घ्यायचं म्हणलं आता.
थेट आठ मिनिट शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
तर आई म्हणे घे म्हणे मग. तर
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तर प्रॉब्लेम असा होतो, मी काही समजा फास्ट इंग्रजी बोलायला गेलो, मला मला असं वाटतं की कोणी हसेल की काय, मुडकी-तुडकी इंग्रजी बोललो की तिथं मला ती भीतीच वाटते. अ, खूप मोठा-मोठा शब्द उमटून पडतात वाक्यात उपयोग करायला गेलो तर.
आठ थेट सम पर्याय निर्म अंजली तलवार हो जूड जम तेवढकर बस बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो ताई. <chuckles> आणि मी ना माझा लॅपटॉप दुरुस्त कधी झाला ना, तर मी लॅपटॉपवर तुम्हाला एक्सेलचे थोडंफार जमतं म्हणा मला, एक्सेलचं मार्कशीट बनवून दाखवेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, पुन्हा काय तो रिझ्यूम कसा बनवायचा तो तो दाखवतो थोडाफार. मला थोडाफार पार्ट आहे त्याचा माहीत, काय काय तर फॉर्मॅट कसा करायचा ते, बॅकग्राऊंडमध्ये कलर कसा द्यायचा, फॉन्ट कसा चेंज करायचा, बरेच फॅसिलिटी म्हणजे काय म्हणते फॉर्मॅलिटी त्याच्यामध्ये. एकच मिनिट.
निर्माण कर पर्याय निर च, अंजली चॅट निर पर्याय समाप्त थेट नऊ दोन आता कॅमेरा सु मायक्रोफोन म्यूट करा.
मायक्रोफोन म्यूट करा. कॅमेरा दोन आता पा न थेट स पर्याय निर अंजली तलवार आचल एस के नहीं बटन सूचीमध्ये चॅट पर अंजली तलवार आचल एस के नहीं बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम चॅट निर्मा पर्याय समाप्त थेट नऊ तीन आता पाहत आहेत एक लाईक.
ओके ताई. हो ताई. आणि तर जेवढे कोणी आले असेल तर बाकीच्यांनी पण कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
मत जाओ प्रभू श्रीराम.
दहा थेट सम पर्याय निर् चा अंजली तलवार आचल एस के नहीं बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
ओके ओके आज की नाही.
चॅट निर् पर्याय समा थेट द एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर बरेचसे बॅकग्राऊंडमध्ये कलरलेस हे असतात त्याच्यामध्ये रिझ्यूममध्ये. प्रोजेक्ट पण खूप अवघड वाटतो, पण काही नाही, एवढा सोपा आहे तो. एकदा त्याचा अभ्यासक्रम कधी डोक्यात कधी बसला पार्ट तर लक्षात येईलच. पूर्ण अभ्यासक्रम पेनड्राईव्हमध्ये उतरून ठेवलेला आहे आणि तोच मी मोबाईलमध्ये ऐकतो कनेक्ट करून. का
अकरा मिनिट थेट अप दोन आता पाहत आहेत एक लाईक. अप थेट सम पर्याय निर्मा चा अंजली तलवार मला वॉटकी टू नहीं येणार बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
अ, ताई असं कसं होईल बरं? मी येणार नाही म्हणजे शक्यच नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तरी नऊ वाजेलोक येतो मी. कारण की ना अ, सकाळी उठावं लागतं पाचलाच लवकर, आणि ते शेतात जातात चार पाचला आणि अ, सहाला तर गेलच मी साडेसहा वाजता. साडेसहा नाही, सातला समजा क्लिअर. खराच तो आपण आहे ना ताई, खरंच मी तुम्हाला मी ना बोलणारच आहे. म्हणजे आता चॅटिंग तर द्वारे पण बोलता, पण खरं आमने-सामने पण एखाद्या वेळेस भेट झाली पाहिजे तर खरंच.
अंजली अंजल अंजली तलवार मला वॉटकी टू चॅट पर्याय निर्मा पर्याय समा थेट अकरा दोन आता पाहत आहेत एक लाईक.
हे ला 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 ला. हम्म. अरे बापरे! <chuckles> अं, तारारन तन. हम्म, सदाचार संकल्प संकल्पना दे जगी आमच्या ही आमच्या मनाची. आणि साडे अकरा वाजता पण लाईव्ह असते. यस यस रे भाऊ. हम्म, सदाचार संकल्प
एक आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म, आमचे कमेंट करा पटपट. अरे बापरे, मेसेज लिहू राहिले व्हॉट्सअपला. <chuckles>
बा थेट स पर्याय निर चॅट अंजली तलवार मला वॉट की टू नाही चॅट प निर्माणकर्ता टूल बटन.
पटपट करत कर कमेंट ताई. ताई कुठे गेली आमची?
सक्रिय करण्यासाठी ड पर्याय.
रडू नको तू, बघून तुला रडताना दुःख होईल तर, बघून तुला रडताना दुःख होईल आई, फुला परी ठेवीन मी ताईला, ताई लाडकी माझी ताई लाडकी.
निर्माण चॅट अंजली तलवार तू खूप टॅलेंटेड आहे मला खूप अनडा बटन सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
ओके ओके ताई. हम्म, ताईला
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अंजली तलवार दोन लाईक बटन.
ओके ताई.
चॅट पर निर्मा पर्याय.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
समाप्त थेट एक आता पाहत आहेत एक लाईक. थेट समा पर्याय निर्माण चॅट पर्याय अंजली तलवार दोन लाईक बटन सूचीमध्ये आहे एकोणीस आयटम.
ओके ओके ताई. ला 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 ला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, बघून तुला रडताना दुःख होईल ताई आईला फुला परी ठेवी. लय भारी गाणं आहे ते, सासरे माझं मंदिर.
अंजली तलवार दादा तुला मम्मी ओढणार नाही ना बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप चॅट पर्याय.
हा आवडेल ना.
अंजली तलवार दादा तुला मम्मी ओढणार नाही ना बटन सूचीमध्ये आहे वीस आयटम.
नाही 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 नाही, ओरडणार नाही. असं नाही, असं थोडी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओ, नाही ओरडणार, सॉरी. नाही नाही.
चॅट निर्मा पर्याय समा थेट चौ एक आता पाहत आहे चौदा मिनिट एक आता पाहत आहेत एक लाईक.
आणखीन पंधरा मिनिटं थांबतो. तर थांबणारच मी आणि साडे अकरा वाजता आपलं कंटिन्यू असतो. सॉरी सॉरी. हे बिन काय रे, मोबाईल मोबाईल.
च थेट सम पर्याय निर् अंजली तलवार दादा तुला मम्मी ओढणार नाही ना बटन.
हा, मम्मी ओरडणार नाही आहे.
अंजली तलवार लाईट गेली केरी दादा बटन.
अय्यो, लाईट गेली तुमच्याकडली.
सक्रिय करण्यासाठी डब चॅट पर्याय निर्माण पर्याय समाप्त थेट च तीन आता पाहत आहेत एक लाईक.
अ, कुठली गेली ताई लाईट? लाईट कुठली गेली? टॉर्च ओपन करा रे हो. अय्यो रा. आणि तू पण ताई चॅनल बनवून घे बरं का. न, तू पण काहीतरी टॅलेंटेड अस आहेच नसतं आहेच. मी आणि तुझं इंग्रजी आणि तुझं इंग्रजी पण छानच असेल ताई.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
इंग्रजी कोचिंग क्लास सुरू करायचा आपला. अ, समजा तुला आता समजा वेळ खाली वेळ असला समजा, मी पण येऊ शकतो इंग्रजी क्लासमध्ये समजा. अ, घ्यायचं काही ना काही तर YouTubeवर चालवायचं तुझं पण एखादं चॅनल.
प थेट सम पर्याय निर्मा चा अंजली तलवार अकरा वाजता रात्री की सकाळी बटन सूचीमध्ये आहे बावीस अंजली तलवार लाईट गेली की री चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आ, सकाळी अकरा वाजता साडे अकराला गेल ना ताई. आणि खरंच अ, तुझं पण युट्यूब चॅनल चालू करायचं आणि इंग्रजीचे वर्ड ग्रामर तर तुला जमतच असेल ताई शिकवायला मुलाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं? मुलांना ग्रामर ते जे आलं ते बनवायचं काहीतरी.
निर्माणकर्ता चॅट अंजली तलवार दादा तुझ्या लाईट गेली का तुला विचार राहत आहे बटन सूचीमध्ये आहे.
अन नाही ताई, लाईट बंद केली ते किडे येत होते ना.
तेवीस आयटम. सक्रिय चॅट निर्म पर्याय समाप्त थेट सोळा मी एक आता पाहत आहेत एक लाईक.
ते दादा ते आले होते, ते लाईट बंद केली मग. आणि मग किड्यांचा आवाज कोण कोण
थेट समा पर्याय निर्मा चा अंजली तलवार मीटा मराठी मीडियमनी शिवली आहे बटन सूचीमध्ये आहे चोवीस आयटम.
अ, मराठी मीडियमचं चालतं काही आणि एखादं पुस्तक आणायचं ताई, ग्रामर शिकवायला चालू करायचं मुलांना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, बरेचसे स्पर्धा परीक्षेसाठी आणि चालू करायचं स्पर्धा स्पर्धा परीक्षेचं चॅनल, कारण की आमच्यासारखे किंवा बरेचसे पोरं येतात अ, अ, ग्रामरचं ज्यांना अडचण असते समजा अ, स्पर्धा परीक्षेमध्ये ग्रामर येतातच ना. न- आम्हाला अं, अ, दहा मार्काला का वीस मार्काला असं ग्रामर होतं आरोग्य भरतीच्या वेळेस. पुरा दोनशे मार्काचा पेपर होता. नाही, पंचवीस पंचवीस मार्काला, सॉरी. बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस, अ, बरंच काही होतं बाबा लोचा. अ, पंचवीस मार्काला बुद्धिमत्ता चाचणी, पंचवीस मार्काला गणित, ग्रामर पंचवीस मार्काला, पुन्हा काही अ, अ, जोड्या लावा पंचवीस मार्काला आणि ते प्रश्न उत्तर पंचवीस मार्काला, अशी दोनशे मार्काचा पेपर टोटल.
अंज अं, अंजली तलवार मीटा मराठी मीडियमनी चॅट पर्याय निर्म पर्याय सम थेट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
मला आहे ना खरंच अ, ते ग्रामर्स लय सोपे सोपे अ, गेले काही काही, पण मला क- काही काही ग्रामरमध्ये श अवघड असतं रे बाबा ते काय ते. Simple present tense, present, past present, word object objective काय म्हणतात ते.
एक आता पाहत आहेत एक लाईक. अठरा थेट सम पर्याय निर्मा चा अंजली तल चॅट निर्माणकर्ता टूल बटन.
अ,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पायाला मुंग्या आल्या रे बाबो. असंच होतं खाली वर्गात कधी बसलो तर अ, असं मुंडकट खाली घातलं, मग खाली वाकवलं तर मॅडम म्हणायचे झोपल्या का रे वा, झोपला का वर्गात तू. ते पायाला मुंग्या आल्यानं मग झोप लागल्यासारखी होती अशी.
पर्याय निर्मा अंजली तलवार दादा टू कॅडिझॉक्टो बटन सूचीमध्ये आहे पंचवीस आयटम.
मी ना नऊ नऊ साडेनऊ किंवा दहा वाजता झोपतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झोप लागल्यावर येते काय ते झोप लागतच नाही लवकर. <chuckles> आणि बरं उठतो बरोबर चार, जेव्हा पप्पा उठले ना, साडेचार पावणे पाचलाच उठून बसतो मग मी, असं आहे माझं. ओ फुले तेरे नव ओ आला. तेरी यारी चलो. अ, बरं प्रॉपर कुठले येतं ताई? मुंबईला राहते तर प्रॉपर कुठं तरी गाव असेल ना तुझं? का मुंबईचीच प्रॉपर ओनली?
अंजली अंजली तलवार दादा तुझ्या लाईट गेली का टू लवी. अंजली अंजली तलवार दादा टू कॅडिझॉक्टो अंजली तलवार हो का बटन.
हो ताई. आणि प्रॉपर तुझं गाव कोणतं आहे?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अ, मुंबईला मुंबईचंच आहे का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का कोणतं दुसरं दुसरं गाव आहे एखादं?
अंजली चॅट पर्याय अंजली तलवार आटा नऊ वाजलार जॉब सकाळी उठ पाठ बटन सूचीमध्ये आहे सत्तावीस आयटम.
हो हो ताई. आणि हेच विचारतो मी आणि व्हिडिओ सर्वांनी शेअर करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मूळ गाव कोणतं आहे ते स- सांग ना ताई. मुंबईत काही काही मुंबईला सर्व्हिससाठी येतात. अरे असं आहे खरंच बस. मुंबई मुंबई चित्रपटाचं माहेर म्हणतात रे बाबा खरंच. मला लय आवडतं भाऊ चित्रपटामध्ये काम करायला. आता आपल्याला दिसतच नाही ते फाईट आणि ते ऍक्टिंग करू शकतो भाऊ. अशी गोष्ट आहे.
अंजली तलवार दादा मेस पपाचे गॅव कर्नाटक आणि आईच्या मुंबई आहे बटन.
बाप रे बाप!
सक्रिय कर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये निर्माण पर्याय समाप्त थेट एकवीस तीन आता पाहत आहेत एक लाईक.
चांगलं चांगलं ताई. <chuckles> हा. आणि सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. अ, भेटूया मित्रांनो उद्या साडे अकरा वाजता. बाय. आणि सातला आलो तर येईलच मी सरप्राईज म्हणून बरं का. जर पाऊस नाही आला तर सरप्राईज म्हणून येईल मग मी बरं का, साडेसात वाजता. <chuckles> बाय बाय ताई, येतो मी.
एक थेट समाप्त. तुम ठीक आहे. ठीक आहे. यूट्यूब.